गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या दृष्टीने चिंतेची बाब ठरलेल्या बुलेन बॅरी सिंड्रोमचा म्हणजेच GBSचा प्रादुर्भाव आता वाढताना दिसून येतोय. आतापर्यंत केवळ आणि केवळ पुण्यामध्येच या आजाराचे रुग्ण आढळून येत होते. मात्र आता GBSने पुण्याच्या बाहेर देखील हातपाय पसरवायला सुरुवात केली आहे. त्यातच आता सोलापूरसाठी देखील धोक्याची घंटाच म्हणावी लागेल, कारण सोलापूर जिल्ह्यामध्ये सोमवारी बुलेन बॅरी सिंड्रोम म्हणजेच GBSचे 9 रुग्ण आढळून आलेले आहेत. त्यामुळे नक्की GB syndrome म्हणजे काय आणि त्याची लक्षणे काय आहेत याचाच सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S prime news. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अगदी कालपर्यंत pune जिल्ह्यामध्ये आढळून येणारे GBSचे रुग्ण आता महाराष्ट्रात इतर ठिकाणी देखील आढळायला सुरुवात झाली आहे. अशातच सोलापूरमध्ये GBSचे आणखी 9 रुग्ण आढळून आलेले आहेत. त्यामुळे राज्यभरातील GBSच्या रुग्णांची संख्या ही आता 111वर पोहोचली आहे. यापूर्वी 26 जानेवारीला सोलापूरमधील एका 40 वर्षीय व्यक्तीचा या GB syndrome आजारामुळे मृत्यू झालेला होता. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून शहरातील विविध भागातील 34 ठिकाणचे पाण्याचे नमुने हे रासायनिक आणि जैविक विश्लेषणासाठी सार्वजनिक आरोग्य प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यात आलेले आहेत. यामधील 7 ठिकाणचे पाणी हे दूषित आढळून आलेले आहे. त्यामुळे या ठिकाणी खबरदारी घेतली जाते. तर पाहूया GBS या आजाराची लक्षणे नेमकी काय आहेत. तर सोलापूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे डीन असलेले डॉक्टर संजीव ठाकूर यांच्या माहितीनुसार रुग्णाला सर्वप्रथम श्वसनाचा त्रास सुरू होतो. त्यानंतर अंगामध्ये अशक्तपणा आणि जुलाब अशी लक्षणे GBSच्या रुग्णामध्ये सुरुवातीला आढळून येतात. त्यानंतरच्या दुसऱ्या स्टेजमध्ये अंगामध्ये बधिरपणा येणे, हातापायांना मुंग्या येणे, तसेच स्नायू कमकुवत होणे आणि पक्षाघात होणे यासारखी लक्षणे या GBSच्या आजारामध्ये आढळून येतात. हा आजार संसर्गजन्य नसून असंसर्गजन्य आहे. दूषित पाणी तसेच दूषित अन्नामुळे हा आजार पसरला जातो. त्यामुळे नागरिकांनी दूषित अन्न आणि दूषित पाणी पिऊ नये असं आवाहन सध्या प्रशासनाकडून करण्यात येत आहे. GBS आजाराचा 30 ते 50 वर्षे वय असलेल्या नागरिकांना धोका अधिक असल्याचं संशोधनातून समोर आलंय. या आजारामध्ये सरासरी 2% पेक्षा कमी लोकांचा मृत्यू होतो. या आजाराची लागण झाल्यानंतर व्यक्ती 2 ते 3 आठवड्यामध्ये संपूर्णपणे बरा होऊ शकतो.
सध्या सोलापूरमध्ये आरोग्य विभागाची पथके हे सर्वेक्षण करत आहेत. ज्या भागामध्ये हे जीबीएसचे रुग्ण आढळून आलेले आहेत त्या भागामध्ये प्रशासनाकडून मात्र अधिक खबरदारी घेतली जाते.